छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुण्याजवळील पुरंदर किल्ल्यावर झाला. त्यांच्या जन्माने संपूर्ण मराठा साम्राज्यात आनंदाची लाट उसळली होती. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील तो सुवर्णक्षण होता. सईबाई यांच्या पोटी जन्मलेले हे बालक भविष्यात मराठा साम्राज्याचा कणा ठरणार आहे, याची जाणीव त्या काळी कुणालाच नव्हती. पण या बालकात काहीतरी विलक्षण तेज आहे, हे मात्र सुरुवातीपासूनच जाणवत होते. संभाजी महाराज लहानपणापासूनच खूप चुणचुणीत होते. त्यांचा चेहरा तेजस्वी आणि डोळ्यांत विलक्षण आत्मविश्वास होता. त्यांचे बालपण किल्ल्यावरच गेले. त्या काळात किल्ले हे फक्त युद्धासाठीचे नव्हते, तर संस्कारांची शाळा होते. संभाजी महाराजांनी लहान वयातच घोडेस्वारी, तलवारबाजी आणि धनुर्विद्या शिकायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी स्वतः आपल्या मुलाला शिस्त, पराक्रम आणि कर्तव्य यांचे धडे दिले. बाल संभाजीच्या जीवनात सईबाईंचे स्थान खूप महत्त्वाचे होते. पण त्यांच्या निधनामुळे संभाजी महाराज लहान वयातच मातृस्नेहापासून वंचित झाले. तरीसुद्धा राजमाता जिजाबाई यांनी त्यांच्यावर मायेचा वर्षाव केला. त्या स्वतः एक महान स्त्री आणि अद्वितीय संस्कारकर्त्या होत्या. जिजाबाईंनी संभाजींना धर्म, नीती आणि स्वराज्य या तीन गोष्टींचं महत्त्व शिकवलं. लहान वयातच संभाजी महाराजांना संस्कृत, मराठी, फारसी आणि पोर्तुगीज भाषा शिकवल्या गेल्या. त्या काळात इतक्या भाषा जाणणं म्हणजे मोठं कौशल्य होतं. पण संभाजी महाराज फक्त भाषातज्ज्ञच नव्हते, तर ते कवी आणि लेखकही होते. पुढे त्यांनी Budhbhushanसारखा ग्रंथ लिहिला. तो आजही त्यांच्या विद्वत्तेचं प्रतीक आहे. बालपणातल्या गोष्टींत एक किस्सा खूप प्रसिद्ध आहे. एकदा लहान संभाजी महाराजांना वाघासमोर नेण्यात आलं. सामान्य मुलगा असता तर भीतीने थरथरला असता. पण संभाजी महाराज निर्धास्तपणे त्या वाघासमोर उभे राहिले. त्यांच्या डोळ्यांत भीतीचा लवलेश नव्हता. हा प्रसंग पाहून उपस्थित सरदारांना जाणवलं की हा बालक भविष्यात सिंहासारखा पराक्रमी होणार. वयाच्या नवव्या वर्षी संभाजी महाराजांना आग्र्याच्या कैदेत शिवाजी महाराजांसोबत ठेवण्यात आलं. औरंगजेबाने कपटाने शिवाजी महाराजांना कैदेत डांबले होते. या कैदेत राहूनही लहान संभाजी महाराजांच्या मनात भीती नव्हती. त्यांनी आपल्या वडिलांकडून संकटात धैर्य कसं दाखवायचं हे शिकलं. पुढे शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज चतुराईने आग्र्याच्या कैदेतून सुटले आणि हा प्रसंग तर मराठा इतिहासातील सुवर्णक्षण ठरला. संभाजी महाराज लहान वयापासूनच अभ्यासू होते. त्यांना ग्रंथ वाचनाची आवड होती. महाभारत, रामायण, वेद, उपनिषद यांचा त्यांनी बारकाईने अभ्यास केला होता. त्याचबरोबर युद्धशास्त्र, राज्यकारभार, अर्थव्यवस्था आणि मुत्सद्देगिरी यांचाही त्यांनी सखोल अभ्यास केला. त्यामुळे ते एकाच वेळी विद्वान आणि योद्धा अशा दुर्मिळ संगमाचे प्रतीक ठरले. वयाच्या दहाव्या वर्षी त्यांचा विवाह महाराणी येसूबाईंसोबत झाला.
या विवाहामुळे मराठा साम्राज्यात नवा उत्साह आला. लहान वयातच वैवाहिक जीवन सुरू झालं तरी संभाजी महाराजांनी शिक्षण आणि शिस्त यात कुठेही कसूर केला नाही. संभाजी महाराजांची स्मरणशक्ती विलक्षण होती. ते एकदा ऐकलेली गोष्ट तंतोतंत लक्षात ठेवायचे. ते स्वतः काव्य रचायचे, शास्त्रार्थ करायचे. त्यांच्या विद्वत्तेची चर्चा दूरदूरपर्यंत पसरलेली होती. एवढंच नव्हे तर त्यांच्या शौर्याची आणि धाडसाचीही अनेक उदाहरणं आहेत. वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी त्यांनी पहिलं युद्ध लढलं. शत्रूवर तुटून पडताना ते नेहमी अग्रभागी असायचे. सैनिकांमध्ये आत्मविश्वास जागा करायचे. त्यामुळे त्यांच्या तरुण वयातच मराठा सैन्य त्यांना आपला नेता मानायला लागले होते. संभाजी महाराजांच्या बालपणातला प्रत्येक क्षण त्यांच्या भविष्यातल्या छत्रपतीपदासाठी तयार करत होता. शिवाजी महाराजांनी त्यांच्यावर खूप मोठ्या अपेक्षा ठेवल्या होत्या. संभाजी महाराजांनी तेव्हापासूनच आपल्या पराक्रमाने आणि विद्वत्तेने सिद्ध केलं की त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये झाले आणि त्या क्षणी संपूर्ण मराठा साम्राज्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आपले प्राण जाऊनही HindaviSwarajya स्थापन करणारे महाराज आता नसल्याची जाणीव मराठ्यांना झाली. पण त्याचवेळी प्रश्न असा निर्माण झाला की आता गादीवर कोण बसणार?
शिवाजी महाराजांचे मोठे पुत्र संभाजीमहाराज हे स्वाभाविक वारस होते. पण राजकारणातील गुंतागुंतीमुळे त्यांच्या गादीवर बसण्यास सुरुवातीला अडचणी आल्या. शिवाजी महाराजांच्या उत्तरार्धात काही काळ राजाराम महाराजांना गादीवर बसवण्याचा प्रयत्न झाला होता. पण संभाजी महाराजांनी आपले हक्काचे स्थान मिळवले.
सोळाशे ऐंशी मध्ये रायगडावर झालेल्या राज्याभिषेक सोहळ्यात संभाजी महाराज छत्रपती म्हणून गादीवर आरूढ झाले. हा क्षण मराठा साम्राज्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होता. कारण आता संपूर्ण साम्राज्य एका तरुण, शूर, विद्वान आणि कठोर नेत्याच्या हाती जाणार होते. संभाजी महाराज फक्त तेवीस वर्षांचे होते, पण त्यांची विद्वत्ता, युद्धकौशल्य आणि शिस्त पाहता सर्वांनी त्यांना स्वीकारलं. गादीवर बसताच संभाजी महाराजांना प्रचंड आव्हानांचा सामना करावा लागला. एकीकडे औरंगजेब मराठा साम्राज्य संपवण्यासाठी संधी शोधत होता. तर दुसरीकडे आदिलशाही आणि कुतुबशाहीसारखा सुलतानही आपला प्रभाव दाखवू पाहत होता. इतकंच नव्हे तर युरोपियन व्यापारीही भारतात आपला पाया घट्ट करण्याच्या प्रयत्नात होते. अशा परिस्थितीत संभाजी महाराजांनी प्रचंड धैर्याने काम सुरू केलं. त्यांनी सर्वप्रथम आपल्या सैन्याची शिस्त मजबूत केली.
प्रत्येक किल्ल्यावरील सरदारांना आदेश देऊन गडावर पुरेसा रसद, दारुगोळा आणि सैनिक ठेवण्याची व्यवस्था केली. गुप्तहेरांची जाळी अधिक मजबूत केली, जेणेकरून शत्रूच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवता येईल.
संभाजी महाराजांचे राजकारण आणि युद्धतंत्र हे विलक्षण होते.
त्यांनी आपल्या वडिलांकडून शिकलेल्या गनिमी काव्याचा उत्तम वापर केला. अचानक छापा टाकणे, शत्रूच्या रसद मार्गावर हल्ले करणे, रात्रीच्या वेळी शत्रूच्या छावणीवर तुटून पडणे अशा अनेक पद्धतींनी त्यांनी मुघलांना त्रस्त केले. औरंगजेबाला वाटलं होतं की शिवाजी महाराज गेले की मराठे मोडतील. पण संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी अधिक आक्रमक रूप धारण केलं. गादीवर आरूढ झाल्यानंतर काहीच महिन्यांत संभाजी महाराजांनी मुघलांच्या अनेक किल्ल्यांवर हल्ले केले. पुणे, नाशिक, कोकण, विदर्भ अशा भागात मुघलांना पराभव पत्करावा लागला. संभाजी महाराज स्वतः रणांगणावर उतरून सैनिकांना प्रेरणा देत. ते नेहमी अग्रभागी असायचे. तलवार हाती घेऊन शत्रूवर तुटून पडताना त्यांचा आत्मविश्वास पाहून सैनिकांची हिंमत वाढायची. संभाजी महाराजांचा एक मोठा गुण म्हणजे ते फक्त योद्धे नव्हते, तर मुत्सद्दीही होते. त्यांनी पोर्तुगीज आणि इंग्रजांशी चर्चा केली. परकीय व्यापाऱ्यांशी संबंध ठेवताना त्यांनी मराठा साम्राज्याचा स्वाभिमान कधीच झुकू दिला नाही. त्यांनी नेहमीच मराठ्यांच्या हिताला प्राधान्य दिलं. गादीवर आल्यानंतर त्यांनी आपल्या प्रजेबद्दलही अनेक सुधारणा केल्या. कर प्रणालीत बदल केले, शेतकऱ्यांना संरक्षण दिलं, व्यापार वाढवण्यासाठी मार्ग खुले केले. त्यामुळे प्रजेचा त्यांच्यावर विश्वास बसला. पण गादीवर आल्यावर त्यांचा सर्वात मोठा संघर्ष औरंगजेबाशी होता. सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरून आला. त्याच्यासोबत प्रचंड फौजा, लाखो सैनिक, तोफा, हत्ती, घोडे होते. औरंगजेबाचा उद्देश सरळ होता, मराठा साम्राज्याचा पूर्ण नाश करणे. पण संभाजी महाराजांनी या आव्हानाला धैर्याने तोंड दिलं. पहिल्याच काही वर्षांत त्यांनी औरंगजेबाला प्रचंड फटका दिला. त्याच्या छावणीवर हल्ले करून रसद संपवली. त्याच्या सैन्याला तहानभूक भागवण्यासाठी त्रास दिला. मराठ्यांच्या या गनिमी युद्धपद्धतीने औरंगजेब हैराण झाला. लाखोंचं सैन्य असूनही त्याला मराठ्यांना हरवणं जिकिरीचं होतं. संभाजी महाराजांच्या या धाडसी कारवाया इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेल्या आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी गादीवर आल्यानंतर अवघ्या काही वर्षांतच औरंगजेबाला छळून छळून हैराण केलं. लाखोंच्या सैन्यासह दक्षिणेत उतरलेला औरंगजेब मराठ्यांना चिरडून टाकेल, अशी अपेक्षा मुघलांना होती. पण वास्तव उलट घडलं. संभाजी महाराजांनी गनिमी काव्याच्या डावपेचांनी त्याच्या सैन्याला छळून छळून थकवलं. शत्रूच्या छावण्या जाळणे, रसद मार्ग कापणे, रात्रीचे हल्ले, अचानक छापे या सगळ्यांमुळे औरंगजेबाची प्रचंड फौज निष्प्रभ ठरली. पण एवढ्या मोठ्या शत्रूंशी सतत लढताना संभाजी महाराजांना अनेक संकटांना सामोरं जावं लागलं. काही सरदारांनी वेळोवेळी फितुरी केली, गुप्त माहिती शत्रूंपर्यंत पोहोचवली. तरीही संभाजी महाराजांनी एक क्षणही धैर्य गमावलं नाही. सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये त्यांनी दक्षिणेकडील जिंजी मोहिमेत स्वतः सहभाग घेतला. या मोहिमेत त्यांनी मुघलांवर प्रचंड धडक दिली. पण या सततच्या संघर्षामुळे मराठा सैन्यही थकू लागलं होतं. तरीही छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वामुळे सैनिकांमध्ये नेहमीच उत्साह आणि आत्मविश्वास टिकून राहिला.
पण दुर्दैवाने सोळाशे एकोणनव्वद मध्ये एक अशी घटना घडली, जी संपूर्ण मराठा इतिहासात शोकांतिका ठरली. फेब्रुवारी महिन्यात संगमेश्वर येथे संभाजी महाराज थोड्याशा फौजेसह थांबले होते. त्यांच्या शत्रूंनी गुप्त माहिती औरंगजेबाच्या सैन्याला दिली. मुघल फौजांनी अचानक हल्ला करून संभाजी महाराज आणि त्यांचे निकटचे मित्र कवी कलश यांना पकडलं. या घटनेने संपूर्ण मराठा साम्राज्यावर आकाश कोसळलं. छत्रपती स्वतः शत्रूंच्या हाती लागले. ही बातमी ऐकून प्रजेला प्रचंड धक्का बसला. औरंगजेबाने संभाजी महाराजांना आपल्या छावणीत आणलं. तिथे त्यांच्यावर अमानुष छळ सुरू झाला. औरंगजेबाने त्यांच्यासमोर एकच अट ठेवली, इस्लाम स्वीकारा, अन्यथा मृत्यूला सामोरे जा. पण संभाजी महाराजांनी आपल्या डोळ्यात डोळे घालून स्पष्ट उत्तर दिलं, स्वराज्य आणि धर्म यासाठी आमचं जीवन आहे. डोकं कापलं जाईल, पण झुकणार नाही. औरंगजेबाला त्यांचा हा निर्धार असह्य झाला. त्याने दिवसेंदिवस संभाजी महाराजांना वेगवेगळ्या यातना दिल्या. त्यांना उपाशी ठेवलं, अंगावर अत्याचार केले. पण तरीही महाराज डगमगले नाहीत. उलट प्रत्येक छळानंतर त्यांचा निर्धार अधिकच दृढ होत गेला. कवी कलश यांच्यासोबत त्यांनी यातनांचा सामना केला. छावणीतल्या मुघल सैनिकांनाही त्यांच्या शौर्याने आणि स्थैर्याने आश्चर्यचकित केलं. कारण इतक्या छळानंतरही महाराजांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश नव्हता. शेवटी सोळाशे एकोणनव्वदच्या मार्च महिन्यात औरंगजेबाने त्यांची निर्दयीपणे हत्या केली. त्यांचे डोळे काढले, अंगाचे तुकडे केले आणि मृतदेह गोदावरीत फेकून दिला. पण औरंगजेबाच्या या क्रूरतेने उलट परिणाम झाला. संपूर्ण मराठा साम्राज्यात संभाजी महाराजांच्या बलिदानाने प्रचंड संताप आणि ज्वाला पेटली. लोकांच्या रक्तात स्वराज्य रक्षणाची नवी ऊर्मी निर्माण झाली. मराठ्यांनी आणखी जोमाने मुघलांविरुद्ध लढा सुरू केला. पुढील वर्षांमध्ये औरंगजेब स्वतः थकून थकून मृत्यूला सामोरे गेला. पण मराठे थांबले नाहीत. संभाजी महाराजांनी फक्त बत्तीस वर्षांचं आयुष्य जगलं, पण त्या अल्प आयुष्यात त्यांनी अमरत्व मिळवलं. ते फक्त छत्रपती नव्हते, तर ते होते धर्मरक्षक, प्रजाहितदर्शी राजा, विद्वान लेखक आणि प्रखर योद्धा. त्यांच्या बलिदानाने आजही लोकांच्या हृदयात स्वाभिमानाची ज्वाला प्रज्वलित होते. संभाजी महाराजांनी दाखवून दिलं की संकटं कितीही मोठी असली तरी स्वराज्य आणि धर्मासाठी झुकायचं नसतं. त्यांचं जीवन आणि बलिदान हे पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यामुळे आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संभाजी महाराजांचं नाव घेताच अंगात एक नवा उत्साह आणि रक्तात जोश संचारतो. त्यांचं बलिदान हा केवळ इतिहासच नाही, तर तो आहे स्वाभिमानाचा, जिद्दीचा आणि अमरत्वाचा धडा.